बुलेटिनमध्ये आपलं स्वागत करते. आपले प्रतिनिधी वैभव सोनवणे बोलतायत Jayant Patil यांच्याशी, थेट जाऊया.
आता 3.5 लाख क्युसेक पाणी सोडलेलं आहे. आमचे इंजिनियर, चीफ इंजिनियर त्यांच्या चीफ इंजिनियरशी, आमचे सचिव त्यांच्या सचिवांशी आणि मी आमच्या अधिकाऱ्यांच्या मार्फत त्यांच्याशी बोलून ज्या ज्या विनंत्या केल्या त्या त्यांनी ॲक्सेप्ट करून आपल्याला चांगलं सहकार्य गेले 7-8 दिवस दिलेलं आहे. सतत संपर्क आमचा आहे. पाणी खाली जाण्याच्या संदर्भात राजापूरला आणि म्हैसाळच्या बंधाऱ्याच्या पलीकडं जे पाणी जातं त्याचं मोजमाप आपण सतत घेतोय, त्याच्यावर नियंत्रण, त्याच्यावर लक्ष ठेवलेलं आहे. प्रयत्न आपला आहे की लवकर पाणी खाली जावं. ते पाणी खाली जाण्यासाठी आता हळूहळू पाणी खाली उतरायला लागले कराडला, त्याचा परिणाम इथं 1, 2, 3 तासात दिसेल आणि सांगलीला संध्याकाळपर्यंत त्याचा परिणाम दिसेल. सांगली शहरात 49 फुटापर्यंत पाणी जाईल अशी आमची अपेक्षा काल रात्री होती. त्याप्रमाणे मीही माझ्या याच्यात निवेदनात सांगितलेलं होतं. 49 फूट 8 इंचापर्यंत मॅक्सिमम पातळी गेली त्याची, पण आता हळूहळू ते पाणी खाली येईल आणि 50 फुटाच्या वर पाणी गेलं तर सांगलीला फार मोठ्या प्रमाणात लोकांना स्थलांतर करावं लागतं. ती पाळी येणार नाही असं आम्ही पाण्याची उंची नियंत्रित करत प्रयत्न करतोय. वारणा धरणातनं जे पाणी सोडत होतो, जे 28,000 क्युसेक होतं, ते 18-19 हजार क्युसेकवर आणलेलं आहे. कोयनेतलं पाणी आम्ही आता 45,000 क्युसेकवर सकाळपासून आणलेलं आहे. कोयनेच्या बरोबर इतर 4 उरमोडी आणि धोम वगैरे अशी काही धरणं आहेत, तिथलं पाणी इथंच येतं. त्यामुळे त्यांचा साधारणपणाने 70,000 क्युसेकचा रिलीज होता, त्याच्याऐवजी ते आता 65-60 हजाराच्या वर आणण्याचा आमचा प्रयत्न आहे. पण शेवटी परत जे साताऱ्यात अलर्ट आहेत, साताऱ्याला रेड अलर्ट आहे, मग तिथं पाऊस जर जास्त पडला तर थोडंसं तिथं पॉकेट पाहिजे पाणी साठवून ठेवण्यासाठी, म्हणून काही रिलीजेस कंटिन्युअस आपण ठेवलेले आहेत.
नवजातल्या पावसामुळे काल ही परिस्थिती उद्भवली असं सांगण्यात येते सातत्याने. तुम्ही मागे कर्नाटक सरकारशी बोलल्यानंतर एक कॉर्डिनेशन कमिटी केलेली होती त्यांच्या आणि आपल्या इरिगेशन डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांची, त्याचा किती फरक पडलाय, त्याचं काही असेसमेंट आहे का? आणि यावेळेस कम्युनिकेशन त्या मानानं संवाद जो आहे तो कॉर्डिनेशन जे आहे ते उत्तम राहिले का? तुम्ही मागे जाऊन भेटही घेतलेली होती स्वतः कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांची. 2019च्या तुलनेत यावेळी कर्नाटक सरकार सहकार्य करतंय असं दिसतं.
तर मुख्यमंत्री उद्धव ठाकरे देखील बोलतायत, आपण थेट जाऊया तळीयेमध्ये.
दुर्घटना झालेली आहे. अशा दुर्घटना दरवर्षी अतिमुसळधार पावसात कोकणाच्या दोन्ही पश्चिम आणि पूर्व किनाऱ्यावर होत असतात. काय प्रतिक्रिया तुमची? अजूनही अनेक गावं जी आहेत ती संकटामध्ये.
हो, हे गेल्या काही वर्षाचा आपला अनुभव आहे. ज्याला आक्रीत म्हणावं तसं आक्रीत घडतंय, अनपेक्षित ह्या दुर्घटना घडत आहेत आणि यातून आपल्याला आता शहाणं होण्याची वेळ आलेली आहे.
गेल्या काही वर्षामध्ये हे सातत्याने येणारे अनुभव पाहिले. विशेष म्हणजे पावसाळा सुरू होतो तोच चक्रीवादळाने होतो, त्याच्यामध्ये सुद्धा सगळी धावपळ होते आणि हे जे काय असं आक्रीत घडतं ते बघितल्यानंतर ज्या ज्या वस्त्या अशा धोकादायक आहेत, डोंगर दऱ्या कपारीमध्ये आणि त्यांच्या पायथ्याशी आहेत, त्यांचं सुरक्षित ठिकाणी पुनर्वसन हे आपल्याला करावंच लागेल. त्या दृष्टीने सरकार गांभीर्याने विचार नुसता नाही करणार तर आराखडा तयार करेल आणि लवकरात लवकर ह्या अशा सगळ्या वस्त्यांचं चांगल्या ठिकाणी एक पुनर्वसन करू. हा एक भाग झाला. त्याच्यानंतर हा पाऊस जो काय पडतो, ठीक आहे, वेधशाळा एक अंदाज व्यक्त करते, रेड अलर्ट, ऑरेंज अलर्ट, आणखीन काय अलर्ट असतील ते, पण त्याचं परिमाण आणि प्रमाण हे कोणी ठरवू शकत नाही. ढगफुटी होईल का, ढगफुटी झाली तर ती कुठे होईल, काय प्रमाणात पाऊस पडेल हे काही सांगता येत नाहीये. आणि ह्या गोष्टी लक्षात घेऊन हा जो आपला किनारपट्टा आहे आणि काल रात्री पण आणि सकाळी पण नाही म्हटलं तरी एक खूप तणाव खास करून सातारा, सांगली, कोल्हापूर या परिसरात होता, कारण कोयनेचं आणि इतर ठिकाणी धरणाचं विसर्ग, जे पाणी ओव्हरफ्लो आणि त्यातनं जे सोडावं लागणार होतं आणि सोडावं लागलं ते पाणी मग काही शहरामध्ये घुसतं. कोकणामध्ये पडणारा पाऊस आणि त्याच्यातून हा सगळा होणारा संहार बघितल्यानंतर त्याही बाबतीत वॉटर मॅनेजमेंट हा प्रकार एक आहे, तर तोही एक विचाराधीन आता आहे, सुरुवात झालेली आहे. त्याच्या बाबतीत सुद्धा आराखडा करून एक जल आराखडा म्हणा पाहिजे तर, की हे जे काही पाणी अचानक वाढतं आणि सगळीकडे होत्याचं नव्हतं करून टाकतं, तर त्याच्यासाठी सुद्धा त्याचं व्यवस्थापन हे करण्याची गरज आहे आणि त्या दृष्टीने सुद्धा सरकार काम करतंय.
गावकऱ्यांना तात्काळ मदत मिळाली अशी तक्रार आहे.
ते तर आहेच, गावकऱ्यांना त्याच्या बाबतीत कोणी मनामध्ये काही शंका ठेवण्याची आवश्यकता नाही आहे. ज्यांचं ज्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांना व्यवस्थित त्याची नुकसान भरपाई म्हणा अथवा इतर काही गोष्टी असतील त्या सगळ्या सरकारतर्फे केल्या जातील.
महापूर सर, महापूर चिपळूण इथे बसलेलं आहे, तिथे आपत्कालीन परिस्थिती आहे.
मी तेच म्हटलं, हो तेच मी तुम्हाला सांगितलं. चिपळूण सुद्धा पाण्याखाली गेलं होतं, महाड गेलं होतं, तर खेड गेलं होतं, बऱ्याच बऱ्याच याच्यामध्ये आहे. कोल्हापूरमध्ये पाणी होतं, त्या बाजूला पाणी होतं. तर हे जे पाणी आहे, मी मगाशी जसं म्हटलं की वरती पाऊस पडला का इकडे पाणी येतं, धरणामध्ये पाणी चढलं का तिकडे पाणी सोडावं लागतं, तर त्याचं व्यवस्थापन हा एक मोठा विषय आहे आणि तो आता करण्याची गरज आहे.
केंद्रीय बचाव यंत्रणांकडून पुरेशी मदत मिळाली का?
अशा पद्धतीने असं होतं,
केंद्रीय बचाव यंत्रणांकडून
जनसंपर्क तुटला जातो अशा पद्धतीमध्ये, तो स्ट्रॉंग करणं अतिशय गरजेचं आहे, कारण ह्या घटनेमध्ये पण आपण बघितलं की मदत कार्य पोहोचायला किंवा
हो बरोबर आहे, म्हणून आहे त्याच्या या गोष्टी
हे बूम खाली हे नाही, बूम खाली घे
या गोष्टीतून आपण शिकत शिकत पुढे जातो आहोत आणि याच्या पुढे अशा दुर्घटना घडू नयेत आणि घडल्या तर त्याच्यामध्ये जीवितहानी होऊ नये अशा प्रकारे आपण व्यवस्थापन करतो आहोत, व्यवस्थापन करतोय.
कंप्लीट.
केंद्रीय यंत्रणांकडनं व्यवस्थित सहकार्य मिळतं आहे, अगदी आर्मी, नेव्ही, एअरफोर्स यांच्याकडनं व्यवस्थित मदत मिळते आहे आणि जिथे जिथे शक्य आहे तिथे तिथे आता आपली लोकं सगळी पोचलेली आहेत. काही ठिकाणी कदाचित अशी असतील की जिथे पोचणं अजूनही दुरापास्त आहे, रस्त्यातनं तो मदतीसाठी माणसं जाऊ शकतात, पण काही यंत्रसामुग्री अजूनही जाऊ शकत नाहीये.
साहेब, सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात अजूनही अतिसंवेदनशील अशी धोकादायक भाग आहे जिथे केव्हाही दरड कोसळू शकते.
सर, 2005 साली अशीच दुर्घटना घडली होती.
तिथले नागरिक भयभीत आहेत, त्यांना काय सांगाल? त्यांचं स्थलांतर करणं अतिशय महत्वाचं आहे.
बऱ्याच ठिकाणच्या नागरिकांचं स्थलांतर आपण केलेलं आहे आणि अजूनही जिथे जिथे आवश्यकता असेल त्यांचे स्थलांतर आपण करू.
सर, 2005 साली याच महाडमध्ये मोठ्या प्रमाणावर दरड कोसळली होती आणि आता आपत्ती व्यवस्थापन पुरेशा पद्धतीने आणि पुरेशा ताकदीने इथे येत नाहीये असा स्थानिकांचा आरोप आहे.
नाही, असं म्हणणं हे अयोग्य आहे, कारण आपत्ती व्यवस्थापन हे ज्या वेळेला आपत्ती घडल्यानंतर ताबडतोब जिथून शक्य असेल तिथून आपण पाठवत असतो. मात्र एक लक्षात घ्या, आपत्ती व्यवस्थापनामध्ये सुद्धा माणसंच आहेत. जिथे रस्ते खचतायत, पूर येतोय, तिथे पोचायला थोडा उशीर होतोय, हा एक नाईलाजाचा भाग आहे.
लोकांचा प्रामुख्यानं राग एनडीआरएफ वर आहे.
नाही,
एनडीआरएफ वेळेत पोहोचत नाहीये.
तळये गावाच्या आजूबाजूच्या गावांमध्ये देखील धोकादायक परिस्थिती आहे. तळये गावाच्या आजूबाजूच्या गावांमध्ये देखील धोकादायक परिस्थिती आहे.
ठीक आहे, त्याची सुद्धा गांभीर्याने दखल घेऊन आता सूचना देतो आणि त्यांना शिफ्ट केलं मला वाटतं. हां, ठीक आहे, ठीक आहे, चल.
तर आपण पाहतोय मुख्यमंत्री उद्धव ठाकरे दुर्घटनाग्रस्त तळीयेमध्ये दाखल झाले आहेत. दुर्घटनाग्रस्त तळीयेची मुख्यमंत्र्यांकडून पाहणी देखील करण्यात आली आहे. यावेळी मंत्री विजय वडेट्टीवार, एकनाथ शिंदेही त्यांच्यासोबत होते. महत्त्वाचं म्हणजे या घटना ज्या घडतायत त्या होऊ नये भविष्यात, त्यामुळे विशेष काळजी घेतली जाईल असं देखील त्यांनी म्हटलंय. तर केंद्रीय यंत्रणांकडून सपोर्ट केला जातोय, त्यांच्याकडून देखील व्यवस्थित मदत केली जाते असं देखील त्यांनी स्पष्ट केलंय. तर पावसाचं परिमाण कुणीही ठरवू शकत नाही असं देखील त्यांनी म्हटलंय. तळीयेतील दरडग्रस्तांचं योग्य पुनर्वसन केलं जाईल, सुरक्षित स्थळी त्यांचं पुनर्वसन करावंच लागेल असं देखील मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलंय. राज्य सरकार नुकसानग्रस्तांना भरपाई देणार आहे. तर मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी तळीये ग्रामस्थांना या सगळ्या गोष्टींचं आश्वासन दिलंय. काळजी करू नये, सर्व मदत ही वेळेवर पुरवली जाणार आहे असं देखील त्यांनी म्हटलंय. तर रायगड जिल्ह्यात